या अमरधाम पठ्ठ्याने बांधलाय.
कोतकर, तुम्ही काही काम नाही, हो काम नाही. काय मानलं त्याला? अमरधाम बांधून दिलं.
अमरधाम.
त्या अमरधामा तुमले दोन्ही चटाळ नाही.
अरे बस करा, काय गावाचे काम तुम्ही करता?
बापरे ताई, मेमरी देख, ताई मेमरीन ताई, देख मेमरीन ताई आहे.
या गावाचे काम मी केले मी.
एवढी वटावटा कर रे काय भाई, कोण आहे रे? मेमरीन ताई ग्रामपंचायत सदस्य अक्का, तुम्हीच करेल अक्का. बोल नको, बोल नको. मरी मरी मायना लंका काय आहे तू. अरे तुमच्या चौकामुळे मला यंदा भाग घ्यायचा नाही.
तुला भाग घेणार पडेल. कोतकर, कोतकर, तुम्ही जर भाग घेतला नाही तर आम्हाला मजा येणार नाही.
अरे मी तुमच्यासाठी काही नाही केलं.
काय आमच्यासाठी केलं?
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नाही.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
तुझ्यामुळे, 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 तुझ्यामुळे.
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? व्यायामशाळा कोणामुळे? तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? पाच पाच मुलं कोणामुळे?
खरे भाऊ, ऐ ओ काका, काय बोलला तू? पाच पाच मुलं या बी तुनामुळे ना आम्ही काय मालेगावला जायला होत का? खरंय.
अरे बाबा, तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत.
हा हा
तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
हा, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
मग तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? बाकीच
ए, आमच्या आमच्या वाट्याने.
पोरे आमनामुळे. का रे, तुला कितला पोरे आहेत?
हा हा, डझनभर.
पण उमेश कोतकर, एक काम करा, आपल्या गावाची यात्रा भरवायची आहे.
हा
गावाची यात्रा लांब तर पुढे कोतरा का नको?
हो
गावाची यात्रा भरवा, तमाशा बोलवा, रात्रभर उजागरा केल्यानंतर देवालाही पुण्य लागून जाते. का नको?
हा,
एक काम करा, आपल्या गावात यात्रा भरवा, पण आपल्या गावात दारू बंद करा.
दारू बंद
दारू जर चालू राहिली तर घरात भानगडी होतात गावात, आणि दारू बंद राहिली तर गाव कसं वाटतं?
व्यवस्थित.
व्यवस्थित.
दारू बंद कमिटीचा चेअरमन मी.
नाही तो सोड देत नाही तर मी कशावर म्हणू, मला काही उमजत नाही. मग तर आता आपल्या गावात आधी दारू बंद करा, मग तमाशा आणा.
हा
का तेवढा पैसा खर्च करतो त्याचा मोबदला चांगल्या पद्धतीत घ्यायला पाहिजे, तमाशा आणता पाहिजे.
बरोबर.
ए मर्दा, अरे मूर्खा, असं मरू नको.
एक दोन.
टाक फोडून ही दारूची बाटली रे, ही दारूची बाटली रे.